या ठिकाणी आमचे सहकारी मित्र देवेंद्रजी भाट यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त हडपसरचे कार्यक्षम आमदार माननीय श्री चेतन विठ्ठल तुपे पाटील हे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहिले. तसेच मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आज या ठिकाणी देवेंद्र भाट यांचा हा वाढदिवस खूप थाटामाटात या ठिकाणी साजरा होत आहे. प्रथमतः मी त्यांना माझ्या कांबळे कुटुंबियाच्या वतीनं व माझ्या समस्त सहकारी मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशीच सेवा घडू अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. या ठिकाणी आम्ही पाहिलं की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला खूप कार्यकर्त्यांचा एक असा भास अभाव कमी वाटत होता आणि त्यातच आम्हाला एक असा एक चांगला कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी दमदार नेतृत्व म्हणून एक आम्हाला या ठिकाणी लाभलं. ते यामध्ये मी विशेषतः आमचे सहकारी मित्र दंदी साहेब आणि मयूरजी खलसे यांचा आभार व्यक्त करेल की या ठिकाणी देवेंद्र भाट यांना उत्साहित करून या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतला. खरंच आमच्या देवाभाऊसारखा एक कार्यकर्ता केशवनगरला या ठिकाणी एक चांगला काम करतोय. आपण पाहिलं की शिवसेनेमध्ये असताना त्यांनी त्या ठिकाणी केशवनगरला पाण्याचा आभास होता, त्यांनी स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी टँकरच्या माध्यमातून लोकांना सेवा देण्याचे काम केले. या ठिकाणी आमचा अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ असेल, त्या संघामध्ये प्रत्यक्षात जाऊन त्यांना त्यांच्या अडचणी काय असतील त्या अडचणी सोडवण्याचं काम करतात आणि अशा खूप असा एक चांगला कार्यकर्ता आम्हाला लाभलेला आहे. अधिकचं न बोलता मी पुन्हा एकदा माझ्या वतीनं व आपण उपस्थित सर्वांच्याच वतीनं मी देवाभाऊंना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.